नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Bharat 24 update news. Bharat 24 update न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचं अगदी मनापासून स्वागत आणि पाहूयात आता आजच्या ठळक बातम्या.
SBS या आयुर्वेदिक कंपनीच्या ऑफिसचे भव्य उद्घाटन. दिनांक 2 डिसेंबर 2024 रोजी SBS या आयुर्वेदिक कंपनीच्या ऑफिसचे भव्य असे उद्घाटन पार पडले. SBS ही कंपनी आयुर्वेदिक औषधे व प्रत्येक गावात एक फ्रँचायझी देऊन लोकांच्या मध्ये आयुर्वेदिकचे महत्त्व पटवून देण्यासाठी व मोफत आरोग्य तपासणी व माफक दरात औषधे उपलब्ध करून देण्याचे काम करते. यासाठी कंपनीचे CMD doctor Sunil Patil व त्यांचे सहकारी जितेंद्र कारंडे, admin in-charge Dhanaji Kotwal, product manager Mubarak Mulani, development manager तसेच मार्केटिंग हेड सुभाष गुरव हे कंपनीच्या वतीने काम करत आहेत. या ऑफिसचे उद्घाटन अतिशय थाटामाटात पार पडले. या कार्यक्रमास डॉक्टर वेदा कंपनीची टीम, अमित पाटील सर, अभिजित अरमनकट्टी, संजय दंताळ तसेच कंपनीचे शॉप ओनर व लीडर यांची प्रामुख्याने उपस्थिती होती.
Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.